नमस्कार, मी अ, सुखदा प्रदीप पेडणेकर अलिबागहून आली आहे. माझी मैत्रीण अ, शुभदा, स्नेहा आणि मनीषा अशा आमचा चार जणींचा ग्रुप आहे. तर शुभदाने आम्हाला जेव्हा सांगितलं की शब्द shabdamrut नावाचा पुण्याचा एक ग्रुप आहे, जो sharad ponkshe, श्री sharad ponkshe आणि अ, श्रीयुत parth बा bawaskar यांच्यातर्फे ते अंदमानमध्ये नेऊन आपल्याला सावरकरांना अ, सावरकरांबद्दल अ, माहिती देतात. शालेय जीवनामध्ये असताना आम्ही अ, सा वीर सावरकरांबद्दल अ, ब- पाठ्यपुस्तकात वाचलेलं होतं. त्यामुळे त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची अ, खूप आंतरिक इच्छा होती आणि ती shabdamrut मार्फत अ, आम्हा आमची ही संधी अ, अगदी प्रत्यक्षात अंमलात आल्यासारखं वाटलं. त्या वीर सावरकरांबद्दल जास्त माहिती मिळाली. त्यांनी क किती आपल्यासाठी किती त्याग घेतला केला आहे आपल्या देशासाठी, शारीरिक किती वेदना सहन करून त्यांनी अ, आपल्याला अ, आपल्यासाठी अ, स्वतः अ, बलिदान केलं आहे आपल्या देशासाठी. त्यामुळे अ, खूप छान वाटलं या shabdamrut सोबत आल्यावर. आणि shabdamrut अ, बरोबर आम शिलेदार सगळे इतके छान कोऑपरेटिव्ह आहेत की प्रत्येक गोष्ट आम्हाला त्यांनी अगदी सहजगत्या छान पद्धतीने अरेंज केलेली होती. राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं किंवा अ, वाहनं, सगळी सोय अगदी उत्तम होती. आणि त्यांच्यासोबत आम्हाला अयोध्या अ, अयोध्या पण यात्रा करावीशी इच्छा अगदी मनापासून वाटते, ती लवकरच पुरी हो. बस, thank you.